एक दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्या वेळी चूक केल्यास माफी नाही, मग मंत्रिपद बदलू, असा इशारा अजितदादांनी दिल्याचं समजतंय. खुद्द अजित पवारांनी कृषीमंत्री कोकाटेंचे कान टोचल्याचं यावरून दिसतंय. संवेदनशील विषयावर वादग्रस्त वक्तव्य करून पक्षाला अडचणीत आणणाऱ्या कृषीमंत्री कोकाटेंवर Ajit Pawar नाराज असल्याची चर्चा आहे. अजितदादांच्या देवगिरी या निवासस्थानी मंगळवारी पक्षाच्या आमदारांची बैठक झाली. यात कोकाटे यांच्यासह मंत्र्यांना मंत्रिपद बदलण्याचा इशारा अजितदादांनी दिल्याचं समजतंय. सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महायुतीची सत्ता आल्यानंतर अवघ्या काही महिन्यात मंत्रिपदाचा राजीनामा घेण्याची नामुष्की अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर आली. पक्षानं धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला. ते अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री होते. पण कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना मात्र अजूनही सूट का दिली जातीये असा प्रश्न विचारला जातोय. एकामागे एक वादग्रस्त विधानं करणाऱ्या कोकाटे पक्षाच्या खास मर्जीतले आहेत का असंही बोललं जातंय. एकीकडे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांवर आरोप झाल्यानं पक्षाच्या प्रतिमेला मोठा तडा गेलाय. त्या आरोपातून पक्ष काहीसा सावरत असतानाच दुसरीकडे मंत्री कोकाटे यांच्याकडून सातत्यानं वादग्रस्त विधानं केली जात असल्यानं पक्ष अडचणीत येतोय. त्यासोबतच पक्षाच्या कार्यालयात आयोजित करण्यात येणाऱ्या जनता दरबाराला दांडी मारणं आणि पक्षाच्या मंगळवारी होणाऱ्या नियोजित बैठकीला उशिरा येण्याच्या मुद्द्यावरून Ajit Pawar यांनी काल झालेल्या बैठकीत मंत्र्यांना झापल्याचं समजतंय. पण या बैठकीत अजितदादांनी दिलेल्या इशाऱ्याची मात्र मोठी चर्चा आहे. एक दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्या वेळी चूक केल्यास माफी नाही, मग मंत्रिपद बदलू असा इशारा अजितदादांनी दिलाय. अजित पवारांचा रोख कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंकडे होता असं दिसतंय. याचं कारण माणिकराव कोकाटेंनी आतापर्यंत 2 वेळा शेतकरी वर्गाला दुखावणारी वादग्रस्त विधानं केली आहेत. आधी ते म्हणाले होते, 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्याचा शासनाचा कोणताही विचार नाही, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, आम्ही 1 रुपयात पीक विमा देतो, त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला असं कोकाटेंनी म्हटलं होतं. यावेळी अन्नदात्याची तुलना भिकाऱ्यांसोबत केल्यानं मोठा वाद निर्माण झाला होता. त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली होती. तर गेल्याच आठवड्यात अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी कृषीमंत्री कोकाटे नाशिकला गेले होते. यावेळी बोलताना कोकाटेंनी शेतकऱ्यांना सुनावलं. द्राक्ष बागांच्या नुकसानीची पाहणी करताना कोकाटेंनी शेतकऱ्यांना उद्देशून म्हटलं की कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशांचं तुम्ही काय करता? शेतीमध्ये 1 रुपयाची तरी गुंतवणूक करता का? शेतकरी म्हणतात पीक विम्याचे पैसे पाहिजेत, मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा, असं वादग्रस्त वक्तव्य माणिकराव कोकाटेंनी केलंय. यावरून कोकाटेंवर मोठी टीका झाली. दरम्यान शासकीय कोट्यातील सदनिका लाटल्याप्रकरणी 2 वर्षांची शिक्षा झाल्यानं कोकाटे यांची आमदारकी धोक्यात आली होती. या सर्व प्रकरणांमुळे कोकाटे यांच्यासह राष्ट्रवादी पक्षावरही टीका होतीये. या सर्व पार्श्वभूमीवर पवार यांनी कोकाटे यांना यापुढे वादग्रस्त वक्तव्य करून पक्षाला अडचणीत आणल्यास मंत्रिपद बदलण्याचा इशारा दिल्याचं समजतंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.